राज ठाकरेंच्या विधानानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का, अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आहे. एकत्र येण्याच्या विचारात काही वावगं नाही, दोन्ही नेते याबाबत निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया अंबादास दानवेंनी दिली आहे. तर दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राला आवडेल असं सुषमा अंधारे म्हणतात.
महाराष्ट्राच्या हितापुढे कुणाच्याही महत्वाकांक्षा तितक्या महत्त्वाच्या नाहीत, हे राजसाहेबांनी केलेलं विधान मला तंतोतंत पटतं. किंबहुना राजसाहेब, उद्धव साहेब हे दोघे भाऊ भाऊ आहेत आणि कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित राहायला पाहिजे. पाण्यात काठी मारल्याने पाणी कधी तुटत नाही असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. मात्र या दोघांचं राजकारण एकत्रित असलं पाहिजे का, यावर निश्चित चर्चा होऊ शकते. महाराष्ट्राच्या हितसंबंधासाठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्रित येत असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मनाला ते आवडेलच.
पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात. पण एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला एक मराठी माणूस या अँगलने जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून लगेच नुसती चॅनलवर बातमी आली किंवा महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली म्हणून ही विषय व्हावा किंवा न व्हावा असं मला वाटत नाही. मला वाटतं याच्यासाठी दोघांनाही बोलण्यासाठी योग्य व्यासपीठ आहे, योग्य यंत्रणा आहे, अनेक गोष्टी, अनेक लोक आहेत दोघांच्या बरोबर हे करणारे, समन्वय साधणारे.